आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काही इसम फुलसौंदर मळा, बुरुडगाव रोड, अहमदनगर येथील लिंबाच्या झाडाखाली तिरट नावाचा जुगार खेळत आहेत. आता गेल्यास मिळून येतील अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक दराडे यांनी कोतवाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना सदर ठिकाणी तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केले. लागलीच गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी छाप्याचं नियोजन करून सदर ठिकाणी छापा कसा घालावा याबाबत योग्य नियोजन केले. त्या ठिकाणी छापा घालण्यासाठी एका खाजगी मालवाहतूक पिकअप वाहनामध्ये बसून कामगार असल्याचं भासवून सदर ठिकाणी जाऊन खात्री केली. सदर ठिकाणी सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास छापा टाकला. त्या ठिकाणी तिरट जुगार खेळणाऱ्या एकूण 9 इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचं नाव भूषण बाबासाहेब बोरुडे, वयवर्ष 28, राहणार बोरुडे मळा, अहमदनगर; प्रशांत गिरीश कसबे, वयवर्ष 34, राहणार सारसनगर, अहमदनगर; अनिल कारभारी साबळे, वयवर्ष 49, राहणार बुरुडगाव, जिल्हा अहमदनगर; राजेंद्र पांडुरंग शिंदे, वयवर्ष 25, राहणार केडगाव देवी रोड, एकता कॉलनी, केडगाव, अहमदनगर; किरण पांडुरंग सिदोरे, वयवर्ष 40, राहणार बोरुडे मळा, जिल्हा अहमदनगर; विशाल शांतीलाल गांधी, वयवर्ष 38, राहणार कायनेटिक चौक, अहमदनगर; भाऊसाहेब रामभाऊ भोसले, वयवर्ष 55, राहणार बुरुडगाव, जिल्हा अहमदनगर; शेख सलमान बशीर, वयवर्ष 33, राहणार विनायकनगर, अहमदनगर; राधाकिसन पांडुरंग फुंदे, वयवर्ष 39, राहणार नारायणडोह, तालुका जिल्हा अहमदनगर असे सांगितले. पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्या कब्जात एकूण 18,42,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर इसमांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस नाईक संगीता बडे या करत आहेत.